कुणी चुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा. कुणी चुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा आणि नडला तर त्याला मराठ्याची जात दाखवा. आणि नडला तर त्याला मराठ्याची जात दाखवा. नमस्कार, माझे नाव कुमारी स्वीटी सविता भाऊसाहेब धोणे. माझ्या शाळेचे नाव कर्मवीर राणा जाधव विद्यालय, संगमेश्वर, मालेगाव. शिवचरित्रातून आम्ही काय शिकावे? प्रश्न फार जटिल. नेमकं शिकावं तरी काय या शिवचरित्र? प्रश्नाच्या जटिलतेचा शोध आपण घेतलाच पाहिजे. निष्ठेचे पाठ आपल्याला शिवचरित्र शिकवते. पुरंदरावर लढता लढता तो मुघलांनी ठार होतो, पण स्वराज्याप्रती असलेली निष्ठा मात्र सोडत नाही. मरण खूप होतं. वतन देतो, माणिक देतो, जहागीर देतो, अरे जे लागेल ते देतो, अरे जे लागेल ते देतो, फक्त बादशाही शरण ये. हा प्रस्ताव त्यांनी स्वीकारला. मरणाला कंटाळा असता तो तर सुखाने जगला असता, पण नकोय मला हे सुख असं म्हणून त्यांनी ते लाथाडलं. चुकून भोळ्या बावळ्या प्रतापरावाकडून स्वराज्यावर चालून आलेल्या बहलोल खानाला जिवंत बक्षलं. राजांना कळालं, तळपायाच्या मस्तकाला भिडली. तुम्ही शिपाईगिरी केली की सेनापतीगिरी कुठली? त्या फर्मा वाचत असताना डोळ्यातील अश्रू थांबेना. बेमाप सुटला. कुठे असेल हा बहलोल? कुठे असेल हा बहलोल? नैसर्गिक खिंडीत छावणी पडली. नैसर्गिक खिंडीत छावणी पडली. काल आणि अवघ्या 7 सोबत्यांसह हजारोच्या फौजेत शिरले. अशोक मजला रक्ताचे पाट वाहिले. अशोक मजला रक्ताचे पाट वाहिले. हजारोंच्या तलवारी छातीवर छातीवर झेलत अखेर प्रतापराव आणि ते 7 जण मृत्यूशय्येवर पडले. मृत्यूशय्येवर पडले. स्वराज्याप्रती काय निष्ठा असते, प्रती काय निष्ठा होती हे या वीर कथेतून समजते. आजची पिढी पेपर अवघड गेला, कर आत्महत्या. महाराजांनी आत्महत्या केली असती तर चाललं असतं का? मग आजची पिढी का आत्महत्या करते? आपण महाराजांचे वारस आहोत. 10वीचा पेपर अवघड गेला, कर आत्महत्या. 12वीचा पेपर अवघड गेला, कर आत्महत्या. कुणी नाही बोललं, कर आत्महत्या. उद्योगात कमी गेलो, कर आत्महत्या, कर आत्महत्या. अरे मग आपण चुकीच्या देशात जन्माला आलोय. आपण चुकीच्या मातीत जन्माला आलोय. महाराष्ट्रात वर्णन काय केलंय? राखड देशा कणखर देशा महाराष्ट्र देशा, राखड देशा कणखर देशा महाराष्ट्र देशा, महाराष्ट्र देशा. काय काय म्हणतोय? ही माती अशी राखड आहे, कणखर. ते शिवाजीराजे होऊन गेले, ते संभाजीराजे नांदून गेले. त्या मातीत जन्माला आलेले आपण शिवाजी महाराजांचे मावळे आहोत, मावळे आहोत. आपण शत्रू छाताडावर घेणारी माणसं आहोत. एखाद्या संकटाला डगमगून जावं. मग शिवचरित्र नेमकं कुठल्या प्रकारचं पारायण करतोय आपण? पारायण करतोय आपण. शिवचरित्र हे शिकवते की संकट आल्यावरती डगमगून जायचं नाही, त्याला छाताडावर कसं घ्यायचं हे शिवचरित्रात सार सांगतं. शिवभक्त कोणाला म्हणावं? प्रश्न फार जटिल आहे. नेमकं शिवभक्त कोणाला म्हणावं? शिवरायांचा सार सांगायचं झालं असतं. शिवभक्त कोणाला म्हणावं हा प्रश्न फार महत्वाचा आहे. कोणाला म्हणावं शिवभक्त? ज्याच्या कानात बाळे आहे, ज्याच्या माथ्यावर चंद्रकोर आहे, ज्याने शिवरायांसारखी दाढी आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचे लॉकेट ज्याने परिधान केले, महाराजांची राजमुद्रा ज्यांनी परिधान केली, त्याचा पोशाख हुबेहूब शिवाजी समान आहे, त्याला म्हणावं का शिवभक्त? नाही. मग कोणाला म्हणावं शिवभक्त? शिवभक्त कोणाला म्हणावं? ज्याने आपल्या आईच्या डोळ्यामध्ये एकही अश्रू येऊ दिले नाही त्याला म्हणावं शिवभक्त. ज्याने आपल्या बापाची मान शरीराने कधीच खाली झुकवली नाही त्याला म्हणावं शिवभक्त. शिवाजी महाराजांची माथ्यावर लावलेली चंद्रकोर, पण समोर येणाऱ्या प्रत्येक मुलीकडे बघितलं आई बहिणीच्या दृष्टीने, त्याला म्हणावं शिवभक्त. राजाचं नाव गाडीवर टाकले, अरे बघतोस काय, मुजरा कर राजे गाडीवर, पण गाडी कधी दारूच्या अड्ड्यावर नेली नाही, त्याला म्हणावं शिवभक्त. त्यांनी महाराजांसारखी राखली दाढी, पण तोंडात घातली कधी गुटख्याची पुडी, अहो त्याला म्हणावं शिवभक्त. त्याने माझ्या आई वडिलांच्या कष्टाची जाणीव घेतली, त्याला म्हणावं शिवभक्त. एकदा स्वतःला विचारा, आहेत का सगळे गुण आपल्यामध्ये? मग कोणत्या तोंडाने म्हणतात स्वतःला शिवभक्त? शिवचरित्र हे रट्टा मारून भाषण करण्यापुरते नाही किंवा गप्पा करण्यासाठी नाही. शिवचरित्र माणूस कसं घडवायचं हे शिकवते. शिवचरित्र जगण्याची कला शिकवते. शिवचरित्र संस्कृतीत पालक घडवायचा कसा हे शिकवते. शिवचरित्र अन्याय विरोधात लढण्याची बळ देते. शिवचरित्र जगण्याला मानव जातीवर निसर्गावर प्रेम करायला शिकवते. शिवाजी क्षेत्र कोणतंही असो, टीम वर्क फार महत्वाचं आहे. टीम वर्क फार महत्वाचं आहे. एक विचाराने संघटित होणं फार महत्वाचं आहे. महाराजांनी जेव्हा स्वराज्याचे स्वप्न बाळगून उभे होते तेव्हा असं म्हटले नाही की मी एकटा सर्व करण्यासाठी समर्थ आहे. जे जे स्वराज्याचे स्वप्न उराशी बाळगून होते त्या सर्वांना एकत्रित केलं, संघटित व्हा, संघटित केलं. मराठी माणूस नोकरी देणारा पाहिजे, नोकरी मागणारा नाही. मराठी माणूस नोकरी देणारा पाहिजे, नोकरी मागणारा. जाता जाता एवढंच बोलू इच्छिते, जाता जाता एवढंच बोलू इच्छिते, शिवाजी महाराजांनी महाराष्ट्रातल्या स्त्री जातीला एक आई बहिणीचा दर्जा दिला, तोच दर्जा आज देखील तुम्ही सर्वांनी त्या स्त्रीला द्या. तीच खरी आजची शिवजयंती आणि तेच खरं आजचं शिवचरित्र. जय जिजाऊ, जय शिवराय.